राज्याची पाहणी करण्यासाठी राजाची स्वारी निघाली होती. निर्मनुष्य रस्त्यावरून जात असताना अचानक त्याची नजर दगड फोडण्यात मग्न असलेल्या एका माणसावर गेली. दगड फोडताना त्याचं देहभान हरपलेलं होतं, इतकं की राजाकडेही त्याचं लक्ष गेलं नाही. घामानं डबडबलेल्या त्या माणसाकडे पाहून राजाला त्याची दया आली. त्याची एकाग्रता पाहून राजाला त्याचं कौतुकही वाटलं. राजानं त्याला आपल्याबरोबर आणलं आणि राजदरबारात कामाला ठेवलं. दिवसेंदिवस प्रगती करत तो माणूस एक दिवस राजाचा प्रधान बनला. राजा तर त्याच्यावर प्रचंड खुश होता. राजदरबारामध्ये त्याचं जीवन आनंदात चाललं होतं. त्याच्या एका वाढदिवशी राजदरबारामध्ये काही चित्रकारांना निमंत्रित करण्यात आलं. राजानं चित्रकारांना सांगितलं, आमच्या प्रधानाचं एक सुंदर चित्र मला द्या. आमच्या प्रधानांचं एक सुंदर चित्र मला त्यांना भेट द्यायचं आहे. तुमच्यापैकी जो सर्वात सुंदर चित्र काढेल त्याला विशेष बक्षीस दिलं जाईल. सगळ्या चित्रकारांनी आपापली चित्रे राजदरबारात आणली. सुंदर चित्र निवडण्याची जबाबदारी प्रधानावरच सोपवण्यात आली. प्रत्येक चित्राजवळ थांबत प्रधान निरीक्षण करू लागला. एका चित्राजवळ पोहोचताच त्याची नजर चित्रावर खिळून राहिली. अर्थात सर्वोत्कृष्ट चित्र म्हणून त्याच चित्राची त्यानं निवड केली होती. सगळ्यांना खूप आश्चर्य वाटलं, कारण त्या चित्रामध्ये प्रधान देहभान हरपून छिन्नी हातोड्यानं दगड फोडताना दाखवलेला होता. सगळ्यांना आश्चर्य वाटलं, पण प्रधान मात्र ते चित्र पाहून खूप आनंदित झाला होता. तो सगळ्यांना म्हणाला, मी कोण होतो आणि काय करत होतो हे तर मी विसरूनच गेलो होतो. ते मला आठवून देण्याचं मोठं काम या चित्रानं केलं आहे. असं चित्र बनवणारा दुसरा तिसरा कोणी नव्हता, तर त्याचा जुना आणि जिवलग मित्र होता. त्या मित्राला माहीत होतं की तो दगड फोडत नव्हता, तर हिऱ्याची खाण शोधत होता. ते त्याचं ध्येय होतं. पण राजदरबारात आल्यावर आपलं ध्येय, आपलं लक्ष तो पूर्णपणे विसरला होता. आता या चित्रामुळे त्याला आठवलं की त्याचं ध्येय तर हिऱ्याची खाण शोधून काढणं हे होतं. किती महान काम केलं होतं त्या चित्राने. त्याच्यासाठी तो दिवस तर सोन्याचा दिवस ठरला. आपलं लक्ष पूर्ण करण्यासाठी प्रधान पुन्हा त्या स्थळी परतला. माणसाचं जीवनही असंच आहे. जोपर्यंत आपल्या लक्ष्याची, आपल्या ध्येयाची आपल्याला आठवण करून दिली जात नाही, तोपर्यंत जीवनात कुठलाही बदल होत नाही. जीवन मागील पानावरून पुढील पानावर या पद्धतीने चालूच राहतं. तुमच्या जीवनाला काही अर्थ आहे का? कशासाठी चालू आहे हे सगळं? हे प्रश्न तुम्हाला विचारले तर काय उत्तर द्याल तुम्ही?
जर तुम्हाला तुमच्या जीवनाला अर्थ आहे असं वाटत असेल तर स्वतःचं ध्येय निश्चित करा. ते पूर्ण करण्यासाठी मार्गस्थ व्हा. ते साध्य करण्यासाठी तन मन धन अर्पण करा. ध्येय निश्चित असलं की मोठ्यातलं मोठं संकट अगदीच किरकोळ वाटू लागतं. जीवन आपण होऊन आपल्याला आपलं लक्ष सांगेल याची वाट बघत बसू नका. आपलं ध्येय, आपलं लक्ष आपल्यालाच निश्चित करावं लागेल. ज्या दिवशी तुम्ही ते कराल तो दिवस म्हणजे सोन्याचा दिवस. ध्येय निश्चित झालं की दिशा मिळते. दिशाहीन राहून विकास करणं कधीही शक्य नाही. तर मग मित्रांनो, आजची ही कहाणी तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल आणि आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच नवनवीन कहाणीसोबत किंवा नवनवीन कथांसोबत, मोटिवेशनल विचारांसोबत.